हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर गुरुवारचा मेनू सांगते तुम्हाला. पूजा वगैरे केली होती आणि मेनू पुढे सांगते. तर हे काय, तर हे सांगते. तर मी या व्हिडिओमध्ये शूट केलेलं आहे. तर हे मीठ आहे, जाडं मीठ आणि पाच लवंगाना हा भीमसेन, दोन कापूरच्या वड्या. तर हे बाथरूममध्ये ठेवणार आहे. आणि हे पिवळी मोहरी आहे, तर ही मी उत्तरेला ठेवणार आहे खिडकीच्या इथे. तुम्हाला जिथं माहिती असेल तिथं तुम्ही ठेवा. तर उत्तर दिशेला मी ठेवणार आहे वाटी. आणि तुम्हाला माहीतच आहे ब आपण का ठेव का करतो या व गोष्टी. आणि हे भीमसेन कापूर, हळद, मीठ हे लादी आणि गोमूत्र, तर हे लादी पुसायच्या पाण्यामध्ये टाकते. तर भीमसेन कापूर थोडा कडक असतो, तर तो थोडासा आपल्याला बारीक करूनच कशा तरी साह्याने आपल्याला तो पाण्यामध्ये टाकायचा आणि पाच मिनिटांनी लादी पुसून घ्यायची. आणि पिवळ्या मोहरीने काय होतं, जे निगेटिव्ह एनर्जी वगैरे काही कोणी करतं हे ते, तर ते सर्व आपल्यावरती काही त्याचा प्रभाव, नेगेटिव्ह गोष्टीचा प्रभाव पडत नाही किंवा कमी पड पडतो. अशी पिवळी राई जी का काम करते. आणि जाडं मीठ आपण बाथरूममध्ये ठेवतो, जी निगेटिव्ह एनर्जी असते सगळी जास्त आपल्या बाथरूममध्येच असते. त्याच्यामुळं बाथरूममध्ये हे सर्व ठेवायचं असतं. म्हणजेच भीमसेन कापूर, जर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल साधा कापूरही ठेवू शकता. आणि पाच पाच लवंगा फुल असलेल्या आणि जाडं मीठ, तर हे सर्व आपण ठेवायचं शनिवारी अमावस्येला किंवा पौर्णिमेला किंवा कधीही तुम्हाला जेव्हा असं वाटेल तुमच्या बाथरूममधलं मीठ खराब झालं आहे, पाणी सुटले, ते काढून टाकून बाथरूममध्येच टाकायचं आणि लगेच पाणी सोडायचं आणि लगेच परत मीठ वगैरे भरून ठेवायचं. खूप चांगला प्रभाव पडतो. आणि इथं बघू शकता हे संध्याकाळचं गुरुवारचं रुटीन आहे. पूजा वगैरे केली, पोथी वगैरे वाचली आणि घेवड्याची भाजी तुम्हाला सांगते, गेल्या गुरुवारी तुम्ही बघितलं असेल पहिल्या गुरुवारी, तर गेल्या गुरुवारी आणली होती त्यांनी, त्यातली अर्धी केली होती आणि थोडी ठेवलेली. मग ती भाजी आज केली, घेवड्याची भाजी, कोबीची भाजी आणि डाळ भात आणि छान असा शिरा आणि चपाती. तर असा काही असा मेनू होता, साधा सिंपलच पण छान असा मेनू होता. आणि हे बघू शकता इथं मी ना तूप थोडं घातलं आणि रवा घातला याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके वगैरे, वेलची वगैरे सर्व बारीक करून टाकले आणि छान असं लालसर रंगावर मी रवा भाजून घेतला आहे. आणि थोडं तेलही घातलं, जास्त तुपात तूप नाही घातलं, तेल पण घातलं. हे कस्टर्ड पावडर आहे, तर हे कस्टर्ड पावडरमध्ये मी ना साखरेचं पाणी होतं थोडंसं, ते थंड करून याच्यात टाकलं आणि ते मिक्स करून घेत आहे.
आणि नंतर गरम पाणी पण करून ठेवलेलं आहे. गरम पाणी आणि साखर हे मिक्स करून ठेवले आणि झाकून ठेवलेलं म्हणजे म्हणले कारण गॅस रिकामा नव्हता, त्याच्यामुळं मग पाणी पहिलं गरम करून घेतलं. नंतर म्हणले मग शिऱ्यात टाका, रव्यात टाकायला बरं पडतं. आणि झाकून ठेवलेलं म्हणजे थंड नाही झालं, रवा भाजूपर्यंत झाकून ठेवलं. आणि मस्त असा शिरा पण झाला होता, खूप छान असं. वरतून थोडंसं तूप घातलं परत एकदा, अगोदर घातलं होतं, नंतर मध्ये पण घातलं, पण मी दाखवायचे विसरले. आणि थोडं तेल पण घातलं होतं. असा जर असा पण शिरा केला ना तर खूप छान होतो, थोडासा सुटसुटीत पण होतो आणि छान असा शिरा होतो तेल वगैरे टाकलं. मग जेव्हापासून मला समजलं की तेल वगैरे टाकलं तर थोडासा शिऱ्याचं टेक्चर जे असतं ते थोडंसं वेगळं होतं, त्याच्यामुळे तेव्हापासून मी तेल वगैरे टाकते. आणि जर आपला सत्यनारायणचा प्रसाद असेल तर तो आपल्याला पूर्ण तुपाचाच बनवायचा असतो. मी आता लवकरच तुम्हाला सत्यनारायणचा प्रसादाची रेसिपी दाखवणार आहे, पण आत्ता आठ ते दस पाच सहा सात दिवस तर नाही दाखवणार, नंतर दाखवन, आता सध्या नाही दाखवणार. तर कोणाकोणाला सत्यनारायणचा प्रसाद
हे घ्या मग योगेश काकाचा फोन आहे.
सत्यनारायणचा म्हणजेच आपला प्रसाद कसा बनवायचा किंवा त्याचं प्रमाण माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जरी नाही कमेंट आली तरी पण मी दाखवणारच आहे. आत्ता म्हणजे ग त्याच्या पाच सहा दिवसांनीच दाखवणार, आता लगेच नाही दाखवणार. प्रसादाचं पूर्ण मी प्रमाण तुम्हाला दाखवणार आहे. मोठं जास्त सव्वा किलोचा प्रसाद आहे, कसा करा कसा करायचा, काय प्रमाण घ्यायचं, आणि जर आपण वाटीने जर मोजून घेतलं तर ते ते प्रमाणसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर लवकरच दाखवन. आणि आता मी लवकरच तुम्हाला रक्षाबंधन स्पेशलसुद्धा रेसिपी लवकरच दाखवणार आहे. म्हणजेच आपले स्वीटमध्ये काय बनवायचं ते पण ते सुद्धा दाखवणार आहे. दोन तीन असे रेसिपी येणार आहेत लवकरच. तर असो, ते बघू शकताय शिरा वगैरे आता ना तिकडे ठेवला. इथं घेवड्याची भाजी धुवून घेतली, छान साफ करून धुवून घेतली आणि तेलात थोडंसं परतून घेते. तर मी याच्यामध्ये काहीच टाकत नाही, टॅमॅटो वगैरे कांदा टाकला का आंबट असे लागते भाजी ही. तर मी अशीच असाच घेवडा करते, पण खूप छान लागतो काही न टाकता. फक्त तेलामध्ये परतून घेतलं, थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे, म्हणजे शेंगांना छान अशी चव येते, कारण आपण शिजवत नाही, डायरेक्ट करत आहे मी. तर छान असं परतून घेतलं, वाफ काढून घ्यायची झाकण ठेवून. नंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद आणि मीठ घाल घातले. नंतर शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि पाणी घातलं, ते बघू शकता. आणि एवढी मस्त भाजी झाली होती ना, खूप छान भाजी झाली होती. आपण जेव्हा जास्त काही ब टाकतो सर्व मसाले, कांदे वगैरे, टॅमॅटो जास्त, तेव्हा ती भाजी बेचव थोडीशी आपल्याला लागते. पण अशी साध्या पद्धतीने ज्यावेळेस आपण करतो बघा, मेथीची भाजी पण फक्त मिरची लसूण घालून करा किंवा मिरची मीठ घालून एकदम मस्त भाजी अशी होती. जेवढ्या साध्या पद्धतीने करू तेवढीच टेस्ट खुलून येत असते कोणत्याही गोष्टीला. पण आपण करत असतो हे घाल ते घाल, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं छान होती, पण साध्या पद्धतीने जेवढे करू तेवढे छान होत असते. कोणाकोणाला माझंही म्हणणं पटले की साध्या पद्धतीने केलेली भाजी किंवा काही पण खूप छान होत असतं, ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि इथं बघू शकता शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि पाणी घातलं इथं थोडंसं. आता मस्त अशी भाजी झाली होती, थोडीच पण खूप छान झाली होती. आणि व्हिडिओ कसा वाटला?